अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबा पडला एक. एक एक. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले दोन. एक, दोन. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले तीन. एक, दोन, तीन. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले चार. एक, दोन, तीन, चार. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचे. आंबे पडले सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले नऊ. एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ. अंगण अंगण अंगण. अंगणात झाड. झाड होत आंब्याचं. आंबे पडले 10. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.